यांच्या हस्ते होत आहे. बोला पार्वती.
चला अण्णा या.
चला
खाली ठेवू नका. हा, चला पुढचं या, चला.
चला चला मान्यवर पुढे या. इकडे जाऊ.
ये ये ये.
चला सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी श्री के सर्व मान्यवरांनी या ठिकाणी
सावकाश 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 बस बस राहू दे, बरोबर हे करते ते.
हॅलो, चला सर्व मान्यवर आपणा सर्वांच्या विचारांच्या देवाणघेवाण श्री केमेश्वर मित्र श्री केमेश्वर महाराजांचं मंदिर या ठिकाणी आपण उभा करण्याचा संकल्प केलेला आहे. हो, चला घ्या घ्या, खालून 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 चला की चला चला चला. हॅलो सागरराजे, हो सागरराज जाऊ नका बरोबर.
केमेश्वर देवस्थानला किती अ, मंदिराला लोकांनी मदत केली आणि कसं मंदिर असेल?
बाळासाहेब लांडे यांच्याकडून अकरा हजार रुपये आले.
या ठिकाणी हा जे मंदिर आहे ते पूर्ण आम्ही लोकवर्गणीतनं करणार आहोत. आतापर्यंत तीन मोठ्या पावत्या फाटलेल्या आहेत.
हॅलो, राजेंद्र गोडसे, राजेंद्र विश्वनाथ गोडसे यांच्याकडून एकवीस हजार रुपये जाहीर करण्यात येत आहे.
आज तारीख आज भूमिपूजनाच्या मुहूर्तावर पोपट फाळके यांच्याकडून एकावन्न हजार रुपये पावती आता पडले. तसेच अ, अण्णा मुरली जोकर यांच्याकडून आता पंचवीस हजार पावते पडलेले आहे. तसेच अ, बाळासाहेब लांडगे यांच्याकडून सध्या अकरा हजार पावते पडले
बाळासाहेब बाळासाहेब मेत्रे देवकर यांच्याकडनं अकरा हजार रुपये देण्यात आले आहे.
आहे. तसेच राजूभाऊ गोडसे कुंकू कारखानदार, आमचे ज्येष्ठ कारखानदार आहेत, त्यांच्याकडून या ठिकाणी एकवीस हजार आता पावते पडले आहे. असे मोठे आकडे या ठिकाणी वर्गणीच्या स्वरूपात प्राप्त होणार आहेत आणि होत आहेत. आणि हे जे मंदिर आहे पूर्ण आम्ही लोकवर्गणीतून या ठिकाणी उभारणार आहोत. आम्हाला कुठलीही प्रकारची बाकी शासकीय मदत तर नाही आणि आम्हाला कुठली मिळालेली. आम्ही लोकवर्गणीतून या ठिकाणी मंदिर उभारण्याचा प्रयत्न करीत आहोत.
मंदिराचं बजेट कितीपर्यंत असेल?
अंदाजे हिशोब केला तर चौदा ते पंधरा लाख रुपयापर्यंत मंदिराचं बजेट आहे.
हा, मंदिराचं महत्त्व काय आहे?
हा मंदिर अतिशय पुरातन मंदिर आहे आणि आपल्या केमग्रा गावामध्ये सात मेन मंदिर आहेत. उत्तरेश्वर, केमेश्वर, रामेश्वर जे मंदिर आहेत त्यामध्ये केमेश्वर हे त्यांचे भाव आहेत उत्तरेश्वरांचे. आणि हे मंदिर खूप पुरातन आहे. आपण पाहू शकता जुन्या पद्धतीचं मंदिर आहे.
आणि या ठिकाणी दर श्रा पहिल्या श्रावण सोमवारी देवाचा रथ उत्सव असतो. या ठिकाणी बाजार भरला जातो, त्या ठिकाणी भंडारा असतो. परगावी राहणारे लोकही त्या ठिकाणी शेकडो संख्येने या ठिकाणी येतात. रोजही या ठिकाणी पूजा अर्चा होते आणि अतिशय पुरातन मंदिर आहे. त्यामुळे ह्या मंदिराचं महत्व जितकं सांगेल तितकं कमी आहे. महत्व खूप मोठे आहे. भक्ती करण्याच्या पाठीशी शंभर टक्के हा देव उभा राहिल्याशिवाय राहत नाही. हा आमचा अनुभव आहे आतापर्यंत.
उत्तरेश्वराच्या देवस्थानाचे भाव सगळे मंदिर आहेत, पण हे हे मंदिर सगळ्यात मागं कशामुळे पडले?
आजपर्यंत मागं पडण्याचा विषय असा जर बोलायचं झालं तर हा मंदिर जे आहे थोडा गावच्या एका साईडला आहे आणि कुठलंही काम करायचं म्हटलं तर सुरुवातीला जिथे ग्राउंड लेवलला जी माणसं आहेत, प्रॉपर आहेत, त्यांच्या मदत होणं गरजेचं आहे. सुरुवातीला आम्ही आमच्या गल्लीमध्ये जनजागृती केली, बाबा आपलं हे मंदिर उभा करायचं आहे. आपण जेव्हा लोकांना पैसे मागायला जातो, आपल्या माणसावर तुम्ही किती दिलं, हा प्रश्न या ठिकाणी येणारच आहे. त्यामुळे आम्ही पहिल्यांदा गल्लीला सांगितलं, बाबा आपल्याला या ठिकाणचं बरंच बजेट जे आहे आपल्याला फोडावं लागेल, तेव्हा हे मंदिर होईल. तेव्हा आम्ही आमच्या सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांची, गल्लीतील ज्येष्ठ नागरिकांनी सगळ्यांनी चर्चा केली, बाबा हे मंदिर जर आपलं उभं करायचं असेल तर आपल्याला या ठिकाणी मोठं कॉन्ट्रीब्युशन द्यावं लागेल. तो आम्ही सर्वांना विचार केला, सगळे हो म्हणले. मग आम्ही तो विचार करून परत हा निर्णय घेतला की मंदिर आपण उभा करू आणि जे पैसे आपल्याला कमी पडणार आहेत तो आपण लोकवर्गणीच्या माध्यमातून गोळा करू. त्यामध्ये आमच्या गल्लीचं किंवा केमेश्वर मित्र मंडळाचं योगदान हे भरीव राहणार हे शंभर टक्के खरं.
तुम्ही आमदार खासदारकडे जाऊन निधी मागणार का मंदिरासाठी?
सध्या तरी मला ते माहिती नाही बरं का, पण ते मंदिराला निधी दिला जात नाही असं मी चर्चा ऐकून आहे. सभा मंडपासाठी आम्ही प्रयत्न शंभर टक्के करू.